यामध्ये फार प्रामाणिक हेतू होता की मागची जर लोकसभेची आपण निवडणूक पाहिली तर सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हाती घेतली होती आपण सर्वांनी पाहिलं नेते कुठल्याही दिशेला असले तरी सर्वसामान्य जनता ही आदरणीय पवारसाहेबांच्या मान्य उद्धवसाहेब ठाकरे यांच्या पाठीशी होती आणि त्याची पवारसाहेबांची सूचना होती की ज्या मायबाप जनतेनं आपल्याला साथ दिली त्या जनतेपर्यंत आपल्याला पोचणं गरजेचं आहे आणि त्या हेतूने खरं तर दोन चार दिवसांपूर्वी हडपसर इथं दोन क्षेत्रीय कार्यालयांचा जनता दरबार पार पडला त्यानंतर आज आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघाचा जनता दरबार उद्या जुन्नर तालुक्यातल्या प्रकल्पांचा आधी आढावा आहे त्यानंतर भोसरीमध्ये पुढच्या आठवड्यात जनता दरबार आहे जेणेकरून सर्वसामान्य लोकांना कोणत्याही ज्याला आपण म्हणतो की आम, नेत्याशिवाय कोणत्याही शिफारसीशिवाय थेट त्यांची कामं प्रशासनापर्यंत पोचण्याचं एक दुवा म्हणून आपण काम करू शकलो आणि ज्या जनतेने प्रेम दिलं ज्या जनतेने एवढा विश्वास दाखवला एवढ्या विपरीत परिस्थितीमध्ये ठामपणे जी सर्वसामान्य जनता पाठीशी उभी राहिली मला वाटतं त्यांच्याप्रती कृतज्ञता आहे हा किमान दर महिन्याला सुरू ठेवण्याचा हा मनोदय आहे परंतु आता पार्लमेंटमध्ये सुद्धा उपनेता आणि मुख्य प्रतोद या दोन जबाबदाऱ्या असल्यामुळे ज्यावेळी पार्लमेंट सेशन असतील त्यावेळी थोडीशी याच्यामध्ये जरी अडचण झाली तरीसुद्धा किमान दोन महिन्यातून एकदा हा जनता दरबार व्हावा यासाठी मी स्वतः प्रयत्न करत आहे कोणत्या ना हे खरं तर माझ्यासाठी थोडंसं आश्चर्यकारक होतं कारण मागची पाच वर्ष काम करत असताना यामध्ये आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा एवढ्या समस्याच्या प्रकर्षाने समोर आल्या यामध्ये महसूलच्या समस्या होत्या यामध्ये रस्त्यांच्या समस्या होत्या एम एस सी बीचे विषय होते, होते काही पोलीस डिपार्टमेंटच्या संदर्भात विषय होते आणि ही सर्वसामान्य जनता होती जिचे हे विषय सुटलेले नाही आहेत म्हणून ती आशेनं आणि विश्वासानं या जनता दरबारात आली होती यामध्ये सगळं जवळपास तुम्ही आत्ता बघितलं असेल जवळपास शंभरच्या आसपास अधिकारी होते सगळ्याच विभागांचे अधिकारी इथे होते म्हणजे अगदी परवा जो आदिवासी प्रकल्प अधिकाऱ्यांच्या अंतर्गत असलेल्या आश्रम शाळांमध्ये जो सेंट्रल किचनकडून सप्लाय होत असलेल्या भाजीमध्ये रस्त्यामध्ये आळ्या सापडण्याचा जो धक्कादायक प्रकार घडला त्याही संदर्भात अधिकाऱ्यांना आपल्याला विचारणा करता आली त्यांच्या कारवाईचे जे काही लिखित जे काही रिपोर्ट आहे तोही मागवलेला आहे आणि या पद्धतीने या सगळ्या अधिकाऱ्यांना त्या त्या डिपार्टमेंटचं काम हे त्वरित सोपवण्यात आलेलं आहे आणि त्यांना ॲक्शन टेकन रिपोर्ट हा अधिकाऱ्यांकडून घेतला जाईल त्यामुळे जी पत्र या जनता दरबारात सर्वसामान्य जनतेच्या अधिकाऱ्यांकडे फॉरवर्ड झालेली आहेत याचा ॲक्शन टेकन रिपोर्ट हा अधिकाऱ्यांना सात दिवसात सादर करावा लागेल तो उन तो उन मला वाटत नाही अशी कुठल्या अधिकाऱ्याची अशी परिस्थिती असेल असू नये अशी माझी अपेक्षा आहे आणि मी जेव्हा अपेक्षा व्यक्त करतो तेव्हा त्यामागे बरेच अर्थ दडलेले असतात काय झाले तेच कर्मचारी बरेच वर्ष काम करत आहेत त्यांना आंबेगावचं राजकारण पण माहीत झालं राजकारण पण माहीत झालं आणि त्या पद्धतीने ते वापर सर्वसामान्य मला वाटतं पहिला ऍक्शन टेकन रिपोर्टमध्ये या गोष्टी समोर येतील आणि ज्या ठिकाणी या पद्धतीनं जर चालढकल करण्याची जर मनोवृत्ती दिसली तर त्याविषयी आमचे देवदत्त निकम साहेब आहेत बाळासाहेब आणखिले आहेत सुरेश भाऊ भोर आहेत ही सगळी मंडळी पाठपुरावा तर नक्कीच करतील आणि त्यानंतर इंटरव्हेन्शन करायची वेळ आली तर मागे पुढे पाहिलं जाणार मागच्या पाच वर्षात आपण एकही नाही ज़्चा मागच्या पाच वर्षामधली राजकीय परिस्थिती वेगळी होती आता राजकीय परिस्थिती वेगळी आहे आणि त्यामुळे मागच्या पाच वर्षांमध्ये जनता दरबार घेणं का घेतला नाही यापेक्षा आत्ता मी रेग्युलरली घेतो हे जास्त महत्वाचं आहे पण जर पाच वर्ष झाले असते मला वाटतं मतात जास्त वाढलं असतं कसं होतं जनता दरबार घ्यावा की घेऊ नये हे प्रत्येकाचं स्वतःचं म्हणणं आहे आणि या पद्धतीनं मागच्या पाच वर्षांमध्ये मी तेच म्हणतो की इट्स अ न्यू चॅप्टर मागे काय झालं का, का नाही झालं या सगळ्या गोष्टी उगाळ्यात बसण्यात किंवा त्या बोलण्यामध्ये या चर्चेच्या पलीकडे दुसरं काही नाही आहे आणि वेळी मी योग्य गोष्टींचा कायम खुलासा करतो हे तुम्हालाही ठाऊक आहे त्यामुळे आत्ता मला असं वाटतं की आत्ता हे खरं तर सर्वसामान्य जनतेच्या आपण कामी येतोय सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण हे करतोय याचा एक विषय दुसरा एक फार महत्वाचा विषय की गेल्या काही वर्षांमध्ये जवळपास तीन वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या शहरी भागातही मी ते बघतोय ग्रामीण भागातही ते मी पाहतो आहे आणि त्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या ज्या अगदी बेसिक काही प्रश्न असतील म्हणजे अगदी महानगरपालिका क्षेत्रांमध्ये जर आम्ही आपण काय म्हणतो की वॉटर मीटर गटर या तर महानगरपालिकेच्या समस्या आहेत पण त्याही समस्या सोडवण्यासाठी आज सर्वसामान्य जनतेकडे पर्याय नाही त्यामुळे या जनता दरबारचं महत्त्व जास्त आहे आता तुम्ही जनता दरबार घेतलाय हे जनता दरबार घेत असताना तुम्ही जनसंपर्कात मागच्या आपण चर्चा पडला दावा केला नाही हो का हो आता असं तुमचं गावावर जाण्याचं काही जनसंपर्क वाटण्याचं काही कसं मी पुन्हा ते म्हणतो की काही नॅरेटिव्ह तयार केले जातात काही वस्तुस्थिती असते आणि या पद्धतीनं मला वाटतं की आत्ता बऱ्याचपैकी गावांपैकी लोक आले होते बऱ्याच गावांचे लोक आले होते नक्की जनसंपर्क आपण कशाला म्हणायचं इच्छा आहे की हो। मी त्यामध्ये तेच म्हणतो की यामध्ये जेवढं शक्य आहे तेवढं आपण करतोच आहोत दुसरी महत्त्वाची गोष्ट ही आहे की प्रश्न सोडवणं हे प्राधान्य आणि हे प्रश्न सोडवत असताना ठिकठिकाणचे थीक वे वे लोक वेगवेगळ्या गावचे आताही अनेक ठिकाणचे लोक संपूर्ण मतदारसंघातले लोक होते त्यामुळे यांच्याशी संपर्क का हा कामाच्या निमित्तानं हा येतच राहतो त्याही पलीकडे जाऊन जो आभार दौरा असेल किंवा ज्या पद्धतीनं गावोगावी भेटी देण्याचा जो हे असे हे पुढच्या काळात होईल कारण आता खरं था तर विधानसभेच्या दृष्टीनं शिवस्वराज्य यात्रेची संपूर्ण आखणी चालू आहे त्याचं संपूर्ण प्लॅनिंग सुरू आहे आणि विधानसभेची रणधुमाळी ही अवघ्या काही दिवसांवर असल्यामुळे त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रभर आता फिरणं गरजेचं आहे माझी वर्षी पाटलांनी तुम्हाला

त्यामुळे त्यांच्याकडे काय माहिती ती त्यांनी तुमच्याकडे मी तुम्हाला ते सांगितलं आहे हा प्रस्ताव कॅबिनेटसाठी जो मंजूर केलेला आहे प मंजुरीसाठी सादर झालेला आहे याची इम्प्लिमेंटिंग एजन्सी कोण हेच रेल्वे मंत्री अजून ठरवत नाही आहेत आणि मी संसदेमध्ये हीच मागणी केलेली आहे की यामध्ये इम्प्लिमेंटिंग एजन्सी कोण हे आधी ठरवावं त्यामुळे कदाचित नामदार साहेबांकडे काहीतरी चुकीची माहिती असू शकते पण त्यांनी ती समोर मांडली तर ते जास्त बरं राहील सुरू औद्योगिक द्रुतगती महामार्ग आहे औद्योगिक द्रुतगती महामार्गाला खरं तर हा विरोध असण्याचं कारण नाही त्याच्या अलाइनमेंटला विरोध आहे रस्ता जात असताना जर तो बागायती क्षेत्रातमधून जात असेल तर आपल्याकडे जुन्नर तालुक्यामध्ये औरंगपूर असेल राजोरी असेल इथलं जे बागायती क्षेत्र या सगळ्या बागायती क्षेत्राचा विरोध आहे मुळात एक तर लँड होल्डिंग कमी झालेलं आहे हे लँड होल्डिंग कमी होत असताना तो जर वेगळा प्रकल्प असेल तर शंभर टक्के त्याच्यावर हे करता येऊ शकतो त्याच्या अलाइनमेंटवर फेरविचार होणं गरजेचं आहे आणि मला वाटतं आता काय तीन महिनेत राहिले तीन महिन्यातले जेमतेम दीड महिना सरकार राहिले त्यानंतर आचारसंहिताच लागेल महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर मला नेमका औद्योगिक द्रुतगती महामार्गाविषयी काय वाटतं आहे आणि तो कशा पद्धतीने होणं सर्वसामान्यांच्या लोकांच्या आपल्या परिसराच्या हिताचं आहे याचं सादरीकरणासहित मी तुमच्यासमोर महाविकास आघाडीचं सरकार आल्याबरोबर संसदेत तुम्ही हा विषय संसदेचा नाहीच आहे कारण औद्योगिक द्रुतगती महामार्ग हा एम एस आर डी सीने प्रस्तावित केलेला आहे आणि एम एस आर डी सीने प्रस्तावित करत असताना मला स्थानिक लोकप्रतिनिधींनी जेव्हा मान्य उपमुख्यमंत्री अजितदादांची बैठक घेतली तेव्हा मला असं समजलं त्या बैठकीच्या वार्तांकनातून की वार्तां स्थानिक लोकप्रतिनिधींना विश्वासातच घेतलं गेलं नव्हतं म्हणजे विकासासाठी ज्यांचं बोट धरलं आहे त्या भारतीय जनता पक्षाचे नेते जर राष्ट्रवादीच्या आमदारांना मंत्री महोदयांना प्रकल्प आखताना विश्वासातसुद्धा घेत नसतील तर मला वाटतं त्यांनीच अंतर्मुख होऊन विचार करायची वेळ आलेली आहे की नक्की कुठल्या विकासासाठी आपण गेलो कारण हे त्यांचं विधान आहे माझं नाही की आम्हाला विश्वासात घेतलं गेलं नाही कारण दोनपैकी एका वाक्यावर सगळ्यांनी ठाम राहावं की हा औद्योगिक द्रुतगती महामार्ग आखताना तुम्हाला विश्वासात घेतलं गेलं होतं का जर घेतलं गेलं होतं तर आत्ता तुम्ही विरोध का करताय आणि जर विश्वासात घेतलं गेलं नव्हतं तर तुम्ही नेमके कोणत्या विकासासाठी उडी मारून तिकडे गेला हे त्यांचं त्यांनी ठरवाव विधानसभा निवडणूक तीन महिने झालेली आहे वरिष्ठ स्तरावर चर्चा सुरू फक्त आत्ता मी तुम्हाला ठामपणे सांगू शकतो की आंबेगाव शिरूरचा पुढचा आमदार महाविकास आघाडीचा असणार मध्यरीच्या तुमच्या सत्कार समारंभात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते नाराज झाले होते त्यांची नाराजी दूर करण्याची आले का आज ते सोबत होते माझ्या याच्यावर तुम्हाला कळलं असेल मी सोबत एका गाडीने आलो आहे समस्या अशी गंभीर नाही मी तुम्हाला सांगतो की सगळ्याच इतक्या सगळ्या तक्रारींचा जो हे दिसतो आहे डोंगर दिसतोय आसामोर अडचणींचा त्यामुळे एकच एखादी मुख्य गंभीर मी खूप गांभीर्याने तक्रारी जे तक्रारीचा मी पुन्हा पुन्हा उल्लेख करतो आहे ती म्हणजे प्रकल्प अधिकाऱ्याच्या सेंट्रल किचनच्या संदर्भामध्ये यामध्ये जे आळ्या सापडल्यात आणि सोळा शाळांना हे जेवण दिलं जातं तर याचं लवकरात लवकर जो अहवाल मागवलेला म्हणजे त्यांनी सगळ्या मुख्याध्यापकांना शो कॉज नोटीस दिलेल्या आहेत शिवाय ही सेंट्रल किचन जी चालवते ती संस्था ब्लॅकलिस्ट करण्याची प्रोसेस हे केलेली दोन कर्मचारी निलंबित केलेले आहेत पण हा माझ्या आदिवासी बांधवांच्या आदिवासी विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ आहे त्यामुळे याची संपूर्ण सखोल चौकशी होणं गरजेचं आहे म्हणजे तिथलं अन्नधान्य कोणत्या प्रतीचं वापरलं जातं त्यांना कुठल्या कुठलं फूड हे दिलं जातं त्याची फूड अँड ड्रगकडून चौकशी होणं गरजेचं आहे जेवणाची क्वालिटी काय आहे ती वेळेत येते का जेवण वेळेत त्यांना मिळतं का ते तितक्या ज्या पद्धतीने त्यांना सकस आणि पोषक आहार मिळाला पाहिजे त्या पद्धतीने तो मिळतो या सगळ्याची चौकशी निमित्तानं होणं गरजेचं आहे ड्रोनची लक्ष द्या खूप आहे सामान्य नागरिक खूप मात्र प्रशासन कुठल्या लक्ष लक्ष उत्तर द्या आम्ही यामध्ये वारंवार प्रशासनाला चौकशी करून सुद्धा प्रशासनानं अजून त्याचं उत्तर दिलेलं नाही आहे मी मागेही जे याचा उल्लेख झाला होता त्यामुळे मी पत्र दिलं होतं आणि त्या पत्राची कॉपीसुद्धा आपल्याकडे आहे त्याचं जे उत्तर आहे तर ती बाब फक्त आम्ही गंभीरपणे लक्षात घेतो आहोत याच्या पलीकडं अजून प्रशासनानं उत्तर दिलेलं नाही कारण याच पद्धतीनं शिरूरमध्ये हवेलीमध्ये हे ड्रोन दिसले होते हे गेल्या महिन्यात ड्रोन दिसले होते आणि ते दिसल्यानंतर आत्ता आपण म्हणतोय आंबेगावमध्ये दिसतं तर फौजदारी दंडसंहितेनुसार कारवाई होणार याच्या पलीकडे एस पी उत्तर देत नाही त्यामुळे याचं खरंच भयाचं वातावरण आहे म्हणजे अगदी अधिवेशन सुरू आहे यामध्ये मला खरं तर आवडेल की मान्य गृहमंत्री महोदयांनी या संदर्भातलं एक निवेदन हे प्रसारित करावं या संदर्भामध्ये मान्य गृहमंत्र्यांनी स्पष्टीकरण द्यावं हे कशा पद्धतीने ड्रोन उडवले जाते याचे अनेक व्हिडिओज समोर आलेले आहेत काहींच्या घरावर हे ड्रोन उतरलेले आहेत बरं हे ड्रोन जसे आपण साध्या शूटिंगसाठी छोटे आपल्या सभांमध्ये वगैरे जे ड्रोन दिसतात या पद्धतीचे ड्रोन नाही आहेत तर हे पॉवरफुल ड्रोन आहेत तर ते नेमके कशासाठी वापरली जात आहेत याचं स्पष्टीकरण मान्य गृहमंत्र्यांनी द्यायला पाहिजे मुख्यमंत्री योजना सरकारने माता भगिनींना या पद्धतीने या मदतीचा लाभ होतो हे शंभर टक्के योग्य पण या आणि ही खरंच चांगली गोष्ट आहे पण एकीकडे पंधराशे रुपये लाडक्या बहिणीला द्यायचे आणि लगेच तिच्या खिच्यातून बाराशे रुपये गॅस सिलेंडरला काढून घ्यायचे तर हे म्हणजे आवळाजून कोळा काढण्यासारखा आहे दुसरं म्हणजे बहिणीला पंधराशे रुपयाची ओवळणी देत असताना दाजीच्या शेतमालाला दुधाला जर भाव दिला असता तर जास्त बरं वाटलं असतं आणि तिसरी फार महत्त्वाची गोष्ट आहे की ज्या महाराष्ट्रानं देशाला दिशा दाखवली त्या महाराष्ट्राला इतर राज्यांच्या योजना अशा पद्धतीनं ग्लास ट्रेसिंग करून कॉपी कराव्या लागाव्यात हे खरं तर थोडंसं अनाखलनीय काही पत्रकार बांधवांनी मला विचारलं याचा एक फार मोठा उपयोग होईल परंतु यामधली एक मेक फार ही फार महत्त्वाची आहे की या सगळ्या योजनेची जे काही फेरतपासणी होणार आहे कागदपत्रांची ही फेरतपासणी सहा ते आठ महिन्यानंतर होणार आहे सहा ते आठ महिन्यानंतर म्हणजे ज्यांनी आत्ता घोषणा जाहीर केली ती योजना चालू राहण्याची कोणतीही जबाबदारी ही महाविकास आघाडीच्या सरकारनं घेतलेली नाही तुमची काय कागदपत्रं आहे तुम्ही आत्ता सेल्फ डिक्लेरेशनचा फॉर्म म्हणताय आता युती सरकारचे त्यामुळं सेल्फ डिक्लेरेशनचा फॉर्म म्हणतात त्यामुळे सेल्फ डिक्लेरेशनमध्ये वास्तविकता होती की नाही हे आता महायुतीचं सरकार जे ते दीड महिना आहे त्यामुळं काही लोकांनी असाही आरोप केलेला आहे की या पद्धतीनं एक लाभार्थी वाढवून केवळ तीन महिन्यांचे पैसे मिळणार आहेत म्हणजे काही जण तर म्हणतात जुलै ऑगस्ट सप्टेंबर केवळ तीन महिन्यांचे पैसे मिळतील पुढे काय होईल कुणालाच ठाऊक नाही आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की ज्या मध्य प्रदेशच्या धर्तीवर ही योजना राबवून आपल्याला फायदा होईल असं महायुती सरकारला वाटत असेल तर कदाचित त्यांच्या सल्लागारांनी एक महत्त्वाची गोष्ट त्यांना सांगितली नसावी की मध्य प्रदेशमध्ये वर्षभर ही योजना सक्सेसफुली रन झाल्यानंतर त्याचा फायदा मध्य प्रदेश सरकारला काही प्रमाणात झाला असं म्हटलं जातं ती परिस्थिती महाराष्ट्रात नाही योजना पुढे सुरू राहणार की नाही याच्याविषयी स्पष्टता नाही यामध्ये या फार महत्वाची गोष्ट यामध्ये फार महत्वाची गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की आत्ता महाराष्ट्रावर सात लाख कोटी रुपयांचं कर्ज आहे आत्ताच्या अर्थसंकल्पातल्या घोषणा जर या करायच्या असतील तर याच्यावर आणखी एक लाख साठ हजार कोटींची कर्ज उभारणी करणं गरजेचं आहे आणि या पद्धतीचं ऋण काढून सण साजरे करावेत का हा एक महत्त्वाचा प्रश्न कारण या पद्धतीनं जर केवळ योजना सांगत राहिलो किंवा योजनांची घोषणा निवडणुकीच्या तोंडावर होत राहिली तर मग सरकारचं एकूण अर्थसंकल्प किंवा सरकारचं एकूण आर्थिक शिस्त ही कशी राहील हा मोठा प्रश्न आहे सर एकंदर महाविकास आघाडीला एकंदर जागा विधानसभे रणनीती काय आता लोकसभेच्या जागांवरूनच दिसते किमान एकशे पंचावन्न जागांवर आता महाविकास आघाडी आघाडीवर आहे आणि निश्चितच हा आकडा महाविकास आघाडीचा एकशे पंचावन्न वरून आता जी आमची तयारी दिसतीये त्यामध्ये एकशे ऐंशी ते एकशे नव्वद जागांपर्यंत जायला हरकत नाही एवढंच नाही जलजीवनची जी काम चालू आहेत सगळेच्या गावागाव अत्यंत निकृष्ट प्रतीचे अनेक ठिकाणी पाईपलाईन प्रॉब्लेम आहे काही ठिकाणी पाणीनं विहिरीत खोदलेली आहे आणि ठिकेदारांना बिना आरा केले नाही जनरल एक हा संपूर्ण महाराष्ट्राचा विषय आहे आणि जलजीवन मिशन ही ठेकेदारांसाठी आणि काही नेत्यांच्या बगलबच्च्यासाठी खाण्याचं पुरण झालेली आहे अनेक ठिकाणी तुम्हाला यामध्ये रिंग झाली असे की काय अशा पद्धतीचे संशय येण्यासारखी जागा आहे अनेक ठिकाणी पाण्याचे सोर्स आयडेंटिफाय न होता पाईपलाईन टाकलेल्या आहेत अनेक ठिकाणी पाईपलाईन टाकताना निकष पाळले गेलेले नाही आहेत या पाईपलाईनचे पाईप कुठून येतात इथपासून त्या कोणत्या ठेकेदारांना ही कामं दिलीत इथपर्यंत या संपूर्ण प्रकरणाची ही सखोल चौकशी होणार आहे येत्या अधिवेशनातच तुम्हाला जलजीवन मिशनच्या संदर्भात या सगळ्या अलार्म सिग्नल्स उचलताना मी तुम्हाला स्वतः दिसते साहेब निवडणुकीमध्ये आत्ता सरकार आहे आणि महाराष्ट्रात तर सरकार आधी बदले त्यानंतर केंद्रात ज्या काय हालचाली होतील त्याही तुम्हाला दिसतील आणि मग या सगळ्या आरोपांचं कुठपर्यंत खोलात ते आरोप आहेत आणि किती सत्य आहेत हे तुम्हाला त्याच्या ॲक्शनवरून दिसेल तो था था था। मला वाटतं तुमच्या प्रश्नातच त्याचं उत्तर आहे कारण <laughs> गेली दहा वर्ष तुम्ही हा प्रश्न कधीच विचारला नव्हता <laughs> आता तुम्ही हा प्रश्न विचारता याचा अर्थ काय मला वाटतं हा प्रश्न पालकमंत्र्यांना विचारला तर जास्त बरं होईल सर <laughs> बिबट्या संदर्भात काय उपाययोजना किंवा काय सध्या अजूनही म्हणजे एकीकडे ड्रोन आहेत एकेकडे बिबट्या आहेत एकीकड सर्पदंशाचे प्रमाण वाढणे शेती मनाला माझा नाही एकंदर सर्वच ग्रामीण भागाचा चित्र स्थिर आहे काय प्लॅनिंग संशोधन काय बिबट्या संदर्भात आपण सातत्यानं पाहत असेल तर मी बिबट प्रजनन नियंत्रणाचा आग्रह धरलेला आहे आणि या संदर्भामध्ये पाठपुरावा करून आपण डी जी फॉरेस्टकडून म्हणजे पर्यावरण मंत्र्यांकडून हा प्रस्ताव राज्य सरकारकडे आणलेला आहे की राज्य सरकारने हा प्रस्ताव सादर करावा जुन्नर वन विभागाने हा प्रस्ताव खरं तर सादर केलेला आहे राज्य सरकारला राज्य शासनाने तो पाठवण्यात खरंतर दिरंगाई केलेली आहे तो अजूनही राज्य शासनाने पाठवला किंवा नाही याविषयी स्पष्टता नाही आपण जी दुसरी मागणी केली केली होती राज्य आपत्ती घोषित करा म्हणून त्या माध्यमातून मान्य जिल्हाधिकारी महोदयांनी आता एक क्षेत्रीय आपत्तीच्या संदर्भामध्ये जी आर काढलेलं आहे आणि त्यानुसार अधिकचे पिंजरे घेणं अधिकची वर्कफोर्स असणं यासाठी निश्चितच त्याची मदत होईल तर बिबट्याच्या संदर्भामध्ये मल्टीप्रॉंग अप्रोच आहे की यामध्ये रिलोकेशन बिबट्यांचं करण्याच्या संदर्भातली परमिशन मिळणं गरजेचं आहे खरंतर स्थानिक पातळी महाराष्ट्र पातळीवरचा काही विषय आहे केंद्रीय पातळीवरचा काही विषय आहे त्यामुळे बिबट रिलोकेशन बिबट सफारी हा त्याच्यावरचा पर्याय कधीच होऊ शकत नाही कारण बिबट सफारी जेमतेम बारा लोकां बारा बिबट्यांसाठी आणि बिबट रिलोकेशन हा एक पर्याय बिबट प्रजनन नियंत्रण हा दुसरा पर्याय तिसरा पर्याय राज्य आपत्ती घोषित करून जुन्नर आंबेगाव खेड शिरूर या भागासाठी

भाजपच्या मंत्र्यांनी सांगितलं जर यामध्ये आंबेगावच्या लोकांसाठी काय सवलत देता का येईल संदर्भात दे त्यात त्यातलाच ता, ता, जो स्थानिकचा विषय आहे हा स्थानिकचा विषय आपल्याला सांभाळून तो हँडल करावा लागेल ते आपण करतो पुणे नाशिक हायवेवरची चाकणची जी कोंडी आहे त्यामध्ये सात हजार दोनशे कोटी रुपयाचा जो एलिव्हेटेड कॉरिडॉर आहे हा एलिव्हेटेड कॉरिडॉर खरं तर टेंडर प्रोसेसला आत्ता ह्या टेंडरमध्ये फक्त दोनच बिडर आलेले आहेत एवढा मोठा प्रकल्प असल्यामुळे याच्यामध्ये आत्ता केवळ दोन बिडर आलेले आहेत त्यामुळे या संदर्भामध्ये दे पुढच्या अधिवेशनात पुन्हा गडकरी साहेबांशी चर्चा करून याला काय आपल्याला करता येऊ शकतं या संदर्भामध्ये आपण पावलं टाकणार आहोत तळेगावचा कारण शिखरापूरचा जो रस्ता हा खरं तर दुरावस्था ही कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटीचा इतकी वर्ष नेतृत्व करणाऱ्या नेत्यांनी विचार न केल्याचा दुष्परिणाम आहे तळेगाव चाकण शिखरापूरवर जेव्हा आपण बोर्ड दाखवतो तेव्हा आपल्याला याची नैतिक जबाबदारी घ्यावी लागते की दर पंचवीस किलोमीटरवर सह्याद्री घाटामध्ये घाट असताना सह्याद्रीच्या डोंगरामध्ये बोरघाट ते माळशेज घाट हा केवळ साठ किलोमीटरचा टप्पा आहे आणि या साठ किलोमीटरमध्ये कोणतंही सोर्स नसल्यामुळे मराठवाड्यातून येणाऱ्या ट्रॅफिकला संपूर्णपणे तळेगाव चाकण शिखरापूरचाच रस्ता घ्यावा लागतो त्यामुळे हा जो कर्जत वाडा राजगुरुनगर शिरूर ही जी नवीन लिंक आहे जी आता महाराष्ट्र सरकारच्या विचाराधीन आहे या लिंकचा विचार पर्यायानं करावाच लागेल या जर लिंकचा विचार झाला तर तळेगाव चाकण शिखरापूरवरचा लोड कमी होईल मग तो आता प्रस्तावित आहे इन्फ्रास्ट्रक्चर कमिटीसमोर हा रस्ता आहे आणि आपल्या भागातल्या सगळ्याच लोकप्रतिनिधींनी खरं तर आग्रहाने हा रस्ता मार्गी लावला पाहिजे कारण डिकंजेशन ऑफ रोड्स झाल्याशिवाय त्या रस्त्यांवरची वाहतूक कमी होणार नाही ट्रॅफिक कमी होणार नाही आपल्या पक्षामध्ये यायला तयार आहे स्वच्छ भूमिका का घ्यायचं हा एक फार महत्वाचा प्रश्न आहे तुम्ही साधं उदाहरण घ्या जुन्नरसारखं उदाहरण घ्या जिथे एकावन्न हजार मतांचं लीड सर्वसामान्य महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्याने दिले या ठिकाणी त्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना तर याचं उत्तर मला द्यावंच लागेल की ज्या कार्यकर्त्यांनी एकावन्न हजाराचं लीड दिलं त्या कार्यकर्त्यांवर आता विश्वास नाही का तुम्हाला जर आयात करावा लागत असेल तर म्हणजे आपण आय पी एल बघतो की नाही आय पी एलमध्ये इम्पॅक्ट प्लेअर कधी आणतो आपण जर आपली बॅटिंग ढेपळली तर आणतो ना जर आपलीच बॅटिंग जर सेंचुरी सेंच्युरी मारत असेल तर इम्पॅक्ट प्लेअर नाही आणत आपण इतकं साधं सोपं म्हणणं आहे माझं महत्त्वाची गोष्ट ही आहे की घरवापसीच्या बाबतीमध्ये ज्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी अडचणीच्या काळात आदरणीय पवारसाहेब असतील उद्धवसाहेब ठाकरे असतील यांची साथ दिली आता आणि ती साथ देत असताना सर्वसामान्य मायबाप जनतेनं मँडेट दिलं त्या जनतेचा आणि त्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या मेहनतीचा अवमान करता येणार नाही अशी ना माझी स्वतःची स्वच्छ भूमिका आहे विधानसभा मतदारसंघात <laughs> त्यामध्ये तुम्हाला असं वाटलं होतं इथून मत देखील मिळेल किंवा काय मत काय होतं ते म्हणा शंभर टक्के मतांदिक होतं मिळेल याची मला खात्री होती कारण यामध्ये स्वतः आमचे देवदत्त निकम साहेब असतील इतर त्यांचे सगळे सहकारी असतील शिवसेनेची संपूर्ण टीम असतील अगदी आमच्या निगोडताई असतील सुरेश भाऊ असतील राजाराम बाणखेले असतील पलीकडे आमचा गणेश तात्या जामदार असतील सगळी मंडळी असतील आमचे शेखरदादा पाचुणकर असतील शंकरदादा असतील सुरेश भाऊ असतील दामो अण्णा ना घोडे असतील या सगळ्यांनी जी मेहनत करताना मी पाहत होतो ना त्यामुळं मला शंभर टक्के खात्री होती की आघाडी मिळेल फक्त ती किती मिळेल याच ही गोष्ट होती पण या सगळ्या कार्यकर्त्यांचं कौतुक या सगळ्यांनी जी मेहनत केली आणि इतक्या विपरीत परिस्थितीमध्ये ही लीड त्यांनी आणून द्या खेडमध्ये खेळ सगळ्यात जास्त खेळमध्ये चांगल्या पदार्थ पदाधिकार याचं नेमकं काय कारण असं खेळ